जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान है, जय भीमचा जयघोष करत आज बॉबी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त पूज्य भदंत शीलरत्न लेझिम ताफ्यासह धम्म संदेश रॅली काढण्यात आली. प्रारंभी शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख, भाजपचे ज्येष्ठ नेते अनंत जाधव, राजू काकडे, माजी नगरसेवक अमर पुदाले, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, भाजपचे युवा नेते अजित गायकवाड, माजी नगरसेवक अरुण भालेराव यांच्या प्रमुख उपस्थितीत बुद्धमूर्ती पुष्पदीप यांच्या प्रमुख उपस्थितीत बुद्धमूर्तीस पुष्प, दीप आणि धूप अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन लेझिम ताफ्याची सुरुवात करण्यात आली. एकाच रंगाचे ड्रेस घातलेल्या युवकांसोबत सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री विजयकुमार देशमुख, अनंत जाधव, अजित गायकवाड, वंदना गायकवाड यांनी ढोल ताशावर लेझिमच्या तालावर ठेका धरताना दिसून आले.
एकोणसत्तर एकोणसत्तराव्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त आज पूज्य भदंत शीलरतनजी लेझिम ताफा बॉबी ग्रुपच्या वतीनं आयोजित केला होता आणि या निमित्तानं मी तमाम सोलापूरवासियांना, देशवासियांना धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या प्रथमतः हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो बौद्ध धम्म दिला आहे, त्या बौद्ध धम्माला आज एकोणसत्तर वर्ष पूर्ण होऊन आज त्याचे मिल भव्य आम्ही असं पूज्य भदंत शीलरतनजी लेझिम ताफ्याच्या माध्यमातून लेझिमचा ताफा काढत आहे आणि ह्या लेझिम ताफ्याचं उद्घाटन सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय विजयकुमारजी देशमुख मालक यांच्या शुभ हस्ते झालेलं आहे. आणि ह्या लेझिम ताफ्यामध्ये तमाम भीमसैनिक, सर्व अ, महिला वर्ग, सर्वजणच आज आमच्या लेझिमचा एकसारखा ड्रेस शिवून सर्वजण आज लेझिममध्ये सामील झाले. मी सर्वांचे आभार मानतो व सर्वांना धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या शुभेच्छा देतो.